Ratnagiri police दलाने तंत्रज्ञानाचा वापर करून RAID Ratnagiri advance integrated data system हे नाविन्यपूर्ण ॲप्लिकेशन विकसित केलंय. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर पोलिसांसाठी करून रत्नागिरी पोलिसांनी एक नवा इतिहास रचलाय. यात देवदृष्टी, देव रूपरेखा आणि बी एन एस अनालिसिस हे प्रकार असून या तंत्रज्ञानाचा वापर करून तपास अधिक गतिमान होणार आहे. रत्नागिरी पोलीस दलाने अशा प्रकारचा कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून केलेला हा भारतातील पहिलाच प्रयोग असून त्याद्वारे अन्वेषणात नवीन दिशा पोलीस विभागाला दिली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन दत्तात्रय बगाटे यांच्या दूरदृष्टीच्या नेतृत्वाखाली आणि नाविन्यपूर्ण संकल्पनांनुसार रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने नागरिक केंद्रित पोलीसिंग, पारदर्शकता, कार्यक्षमता आणि सार्वजनिक सुरक्षेच्या उद्देशाने अनेक विशेष मिशन प्रोजेक्ट आणि डिजिटल ॲप्लिकेशन सुरू केलेत. या उपक्रमामध्ये पोलीस आणि नागरिक यांच्यातील विश्वास दृढ करण्यासाठी तंत्रज्ञानाचा प्रभावीपणे वापर करण्यात येतोय. याविषयी पोलीस अधीक्षक यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती दिली आहे.
Superintendent of police Ratnagiri Nitin Bagate. Ratnagiri जिल्हा पोलीस दलाने जवळपास एक सतरा मिशन मागील तीन ते चार महिन्यापासून आपण राबवत आहोत. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाचा चेहरा मोहरा बदलणारे ग्राउंड ब्रेकिंग काम पोलीस आपल्या रत्नागिरीतील सर्व नागरिकांसाठी करत आहेत. तर त्या सर्व नागरिकांना आमच्या चालू असलेल्या मिशनची माहिती आम्ही रोज डिजिटल मीडिया व प्रिंट मीडिया करवी सोशल मीडिया थ्रू आम्ही देणार आहोत. त्याचाच एक भाग म्हणून उद्या पासून आम्ही प्रत्येक मिशनची आमची माहिती आपल्या नागरिकांपर्यंत पोहोचणार आहोत. तर कृपया सगळ्या सर्व नागरिकांनी याची माहिती घ्यावी आणि त्याच्याबद्दल काही त्यांना सूचना असतील तर कृपया आम्हाला कराव्यात, अशी नम्र विनंती मी सर्व रत्नागिरीतील नागरिकांना करतो.
ए आय तंत्रज्ञान अंतर्गत रेड हे नाविन्यपूर्ण डिजिटल ॲप्लिकेशन रत्नागिरी पोलीस दलाने विकसित केलंय. या ॲपमधील पहिला प्रकार म्हणजे देवदृष्टी. देवदृष्टी या तंत्रज्ञानाचा वापर करून जिल्ह्यामधील बेपत्ता म्हणजेच मिसिंग असणाऱ्या व्यक्तींचा शोध घेण्यात येऊ शकतो आणि जिल्ह्यामधील हिस्ट्री शीटर्स, वॉन्टेड आरोपी, एन डी पी एस मधील आरोपींचे फोटो या ॲपमध्ये डेटाबेस स्वरूपात आहेत. या ॲपद्वारे कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करून एका आरोपीचे विविध एकशे आठ प्रकारचे इमेजेस बनवले जाऊ शकतात, जेणेकरून पोलीस फील्डवर जेव्हा आरोपीला शोधण्यासाठी जातात तेव्हा आरोपीने त्यांची वेशभूषा बदललेली असली तरी यामध्ये आरोपीला दाढी काढून, केस वाढवून, लांब केस ठेवून, टक्कल करून आरोपी फटारा किंवा लपून राहू शकतो. अशावेळी त्याला ओळखण्यासाठी याचा वापर करण्यात येतो. देव रूपरेखा या प्रकारात आरोपी फक्त कुणाला तरी दिसलेत किंवा त्यांचा पोलीस ठाण्यामार्फत एका पोलीस स्केच आर्टिस्टकडून चित्र म्हणजे स्केच तयार करण्यात आलाय किंवा एखादा मृतदेह, सडलेलं मानवी शरीर सडलेलं मानवी शरीर किंवा सांगाडा याचा फोटो असला तरी हा फोटो देव रूपरेखामध्ये अपलोड करून त्याची नवीन इमेज तयार करता येते. याद्वारे तपासाला दिशा मिळणार आहे. बी एन एस अनालिसिस या प्रकारात पोलीस कामकाजात वापरण्यासाठी भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस मध्ये एखादे कलम ओळखता आलं नाही तर या ऍप्लिकेशनमध्ये सर्च बारमध्ये फक्त केलेल्या गुन्ह्याचं वर्णन लिहिलं तर लागलीच त्यामध्ये कलम सहित सजेशन येतं. उदाहरणार्थ मर्डर सर्च केलं तर त्यापुढे सर्च बारमध्ये कलम एकशे तीन असं दिसतं. हे रेड ॲप रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार यांना तपास कामासाठी उपयोगी ठरत आहे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.